नमस्कार सर्वांना, माझा जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार. आपण सार्वजनिक शिवजयंती महोत्सव वसमत 2025 याची कार्यक्रम पुढीलप्रमाणे आहेत. अब्बप महाराज ज्ञानेश्वर महाराज बाबळे, आळंदी यांचे आपण कीर्तन आयोजित केलेले आहे. 28 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6 वाजता जिल्हा परिषद मैदान, वसमत येथे. तसेच आपण दरवर्षी शिवजयंतीनिमित्त एक पुरस्कार देत असतो वेगवेगळ्या याच्यात काम करणाऱ्या लोकांना, त्यांना हे करण्यासाठी. तर यावर्षीचा जो आपला पुरस्कार आहे तो आपण मस्साजोग येथील सरपंच दिवंगत संतोष भैया देशमुख यांच्या पश्चात मरणोत्तर त्यांच्या कुटुंबियास देणार आहोत. तसेच आपण यावेळेस वेगवेगळे उपक्रम राबवले होते. त्यामध्ये रांगोळी स्पर्धा असो, त्याला पण फार चांगला प्रतिसाद मिळाला. तसेच ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा हे देखील आपण घेतल्या. तसेच शिवरायाचे गडकिल्ले बनवणे हा एक आपण कार्यक्रम आयोजित केला होता, त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद भेटला. आणि यांचे सगळ्यांचे बक्षीस वितरणसुद्धा आपण 28 फेब्रुवारीला हे करणार आहोत, मान्यवरांच्या हस्ते देणार आहोत. आणि या कार्यक्रमासाठी संतोष भैया देशमुख यांचे कुटुंबीय पुरस्कार राजा छत्रपती समाजभूषण पुरस्कार हा जो आहे हा त्यांच्या कुटुंबियांना आपण देणार आहोत. आणि त्यासाठी वसमत येथील सर्व जनतेला विनंती करतो की आपण सर्व शिवप्रेमींनी जास्तीत जास्त संख्येने इथे या कार्यक्रमासाठी यावे व याचा लाभ घ्यावा, हीच नम्र विनंती.